राजीनामा दिला, राष्ट्रपती भवनातून निघाले, पण नंतर जगदीप धनखड दिसलेच नाहीत. ना खाजगी कार्यक्रमात ना सार्वजनिक. ना त्यांच्याशी संपर्क होतोय ना अधिकृत निवेदन समोर येत आहे, असं म्हणत राज्यसभा खासदार Kapil Sibal यांनी धनखड यांच्या सुरक्षेबाबत शंका उपस्थित केलेली. तसंच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यासह काँग्रेसनं सुद्धा माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या अचानक गायब होण्याबाबत विविध दावे आणि प्रश्न उपस्थित केले. यावर आम्ही लवकरच जगदीप धनखड यांच्या प्रकृतीविषयीची माहिती सर्वांना देऊ, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी म्हटलेलं. पण आता विरोधकांच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देणारी एक महत्त्वाची माहिती समोर आल्याचं सांगितलं जात आहे. एका रिपोर्टमधून जगदीप धनखड यांचा पत्ता लागल्याचं म्हटलं जात आहे. विरोधी पक्षांचे नेते धनखड यांचा ठाव ठिकाणा कुठे आहे याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न करत असतानाच माजी उपराष्ट्रपती हे टेबल टेनिस खेळण्यात आणि योगाभ्यास करण्यात व्यस्त आहेत. धनखड यांच्या जवळच्या लोकांनी सांगितलं की ते सध्या नियमितपणे योगाभ्यास करतायत. तसंच घरातील सदस्य, मित्र आणि उपराष्ट्रपतींच्या एन्क्लेव्हमधील कर्मचाऱ्यांसोबत ते टेबल टेनिस खेळतायत. याबाबत पीटीआयनं वृत्त दिलंय. काँग्रेस नेते Kapil Sibal यांनी नऊ ऑगस्टला एक व्हिडिओ जारी केला आणि गृहमंत्री अमित शहांना विचारलं की माजी उपाध्यक्ष जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर ते कुठे आहेत? सिब्बल म्हणाले, बावीस जुलैला आमच्या उपाध्यक्षांनी राजीनामा दिला. आज नऊ ऑगस्ट आहे आणि त्या दिवसापासून आम्हाला माहिती नाही की ते कुठे आहेत. सिब्बल म्हणाले, मी लापता लेडीजबद्दल ऐकलं होतं, पण लापता उपराष्ट्रपतींबद्दल नाही. आणि त्यानंतरच आता ही महत्त्वाची माहिती समोर येते. निवडणूक आयोगानं उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नऊ सप्टेंबरला होणार असल्याचं जाहीर केलंय आणि त्याच दिवशी मतमोजणीही होईल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीए आणि इंडिया आघाडीमध्येच सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालंय. एनडीएचे cp Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे b sudarshan reddy या उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. राज्यसभेचे महासचिव आणि निवडणूक अधिकारी पी सी मोदी यांनी सांगितलं, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी सेहेचाळीस उमेदवारांनी अडुसष्ट नामांकनपत्र हे दाखल केले होते. यातील cp Radhakrishnan आणि b sudarshan reddy या दोनच उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. यामुळं ही निवडणूक एनडीए आणि इंडिया आघाडीमध्येच होणार हे निश्चित झालं. एकोणीस उमेदवारांचे अठ्ठावीस उमेदवारी अर्ज हे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम पाच ब चार नुसार हे अवैध ठरले. तर सत्तावीस उमेदवारांचे चाळीस नामांकन अर्ज राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम पाच ब एक ब किंवा पाच ब एक ब आणि पाच क या तरतुदींनुसार अवैध ठरलेत. यात पुण्याच्या सहजपूर गावचे शेतकरी उमेश म्हात्रे यांचाही अर्ज अवैध ठरला. दरम्यान प्रकृतीचं कारण देत जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा अचानक राजीनामा दिलेला. राजीनामा दिल्यानंतर माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे सार्वजनिकरित्या कुठेच न दिसल्यामुळं विरोधकांकडून सातत्यानं त्यांच्या ठाव ठिकाणासंदर्भात प्रश्न उपस्थित केले जात होते.
बावीस जुलैपासून हे पद रिक्त आहे. जगदीप धनखड यांचा कार्यकाळ ऑगस्ट दोन हजार सत्तावीस पर्यंत होता. मात्र मुदतीच्या दोन वर्ष आधीच ते पदावरून दूर झाले. निवडणूक आयोगानंही उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबरला निवडणूक घेण्याचं जाहीर केलं. त्यात जगदीप धनखड यांच्या गायब होण्यावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला. दिल्ली दौऱ्यावर गेलेल्या उद्धव ठाकरे यांनीही जगदीप धनखड कुठे आहेत असा प्रश्न पत्रकार परिषदेत केलेला आणि त्यामुळंच आता माजी उपराष्ट्रपती ठीकठाक आहेत अशी माहिती आली असतानाच ते स्वतः समोर कधी येणार असे प्रश्न आता समोर येत आहेत. याविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.